नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला टॉप पाच टॉनिक सांगणार आहे, टॉप पाच पी जी आर सांगणार आहे की ज्याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत आणि ते औषध आपण कोणत्याही कॉम्बिनेशनमध्ये वापरू शकतो. तर बघा, काही वेळेस काय होतं की प्लॉटमध्ये झाडं हे स्ट्रेसमध्ये जातात, म्हणजे काही ठराविक झाडांची वाढ ही पूर्णपैकी खुंटलेली अशी वाढ होत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आपण कोणतं टॉनिक वापरलं पाहिजे, त्याचबरोबर सेल डिव्हिजन होण्यासाठी आपण कोणतं टॉनिक वापरलं पाहिजे, तर अशा वेगवेगळ्या टॉनिकची मी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल. कारण काही शेतकरी काय करतात की व्हिडिओ हा अर्धवट बघतात, संपूर्ण माहिती घेत नाहीत. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. त्याचबरोबर जर तुमचे आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहीत आहे मार्केटमध्ये अनेक वेगवेगळ्या कंपन्यांचे पी जी आर टॉनिक उपलब्ध आहे, परंतु मी तुम्हाला त्यापैकी टॉप व सिलेक्टिव्ह पी जी आरचे नावे सांगणार आहे की ज्याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. तर त्यामध्ये पहिलं पी जी आर म्हणजे पी आय कंपनीचं बायोव्हिटा एक्स हे पी जी आर. यामध्ये वेगवेगळे न्यूट्रिएंट्स प्रेझेंट आहेत, तर ते म्हणजे enzymes, protein, cytokinin, amino acid, vitamins. यामुळे झाडांची चांगली ग्रोथ व डेव्हलपमेंट होण्यासाठी मदत होते. या औषधाचे रिझल्ट खूप छान आहेत. याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला दोन एम एल घ्यायचं आहे प्रति लिटरसाठी. म्हणजेच जर तुमचा पंधरा लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला तीस एम एल औषध घ्यायचं आहे, किंवा जर तुमचा वीस लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला चाळीस एम एल असं औषधाचं प्रमाण घ्यायचं आहे. तर हे झालं पहिलं टॉनिक. यानंतर दुसरं टॉनिक म्हणजे सिजेंटा या कंपनीचं इसावियॉन हे टॉनिक. यामुळे झाडांचे फुटवे जास्तीत जास्त प्रमाणात होतात व त्याचबरोबर फुलांच्या संख्याही जास्त प्रमाणात वाढल्या जातात. या टॉनिकचा वापर तुम्ही सर्व भाजीपाला आणि फळ पिकांमध्ये करू शकता. याचा वापर करताना हे तुम्हाला दोन एम एल प्रति लिटरसाठी असं घ्यायचं आहे. म्हणजे जर तुमचा पंधरा लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला तीस एम एल असं औषधाचं प्रमाण घ्यायचं आहे. आता यानंतर तिसरं पी जी आर म्हणजे कोरोमंडल इंटरनॅशनल कंपनीचं फॅन्टॅक प्लस हे पी जी आर. या औषधाचा वापर तुम्ही स्पेशली यासाठी करू शकता की जर तुमचे झाडं हे स्ट्रेसमध्ये गेले असतील, वाढ खुंटली असेल, व्यवस्थित वाढ होत नसेल तर नव्याने झाडांची जोमदार वाढ होण्यासाठी या पी जी आरचा वापर तुम्ही करू शकता. याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला दीड एम एल प्रति लिटरसाठी असं घ्यायचं आहे. शंभर टक्के तुम्हाला याचे रिझल्ट अतिशय चांगले भारी मिळणार आहेत.
तर हे झाले तीन पी जी आर. यानंतर चौथं पी जी आर म्हणजे बायर कंपनीचं ॲम्बिशन. तर हे एक ग्रोथ प्रमोटर आहे. यामध्ये तीन संतुलित सेंद्रिय घटक आहेत, जसे की amino acid, fulvic acid and micronutrient. हे झाडाच्या वाढीसह फुले आणि फळांची संख्या वाढवते आणि जैविक व अजैविक तणांना प्रतिकार करते. तर यांचे शिफारशीत पिके जर आपण बघितले तर सर्व प्रकारच्या पिकांवर पिकांसाठी तुम्ही या औषधाची फवारणीही करू शकता. याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला दोन एम एल प्रति लिटरसाठी वापरायचं आहे. म्हणजे जर तुमचा पंधरा लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला तीस एम एल औषध घ्यायचं आहे किंवा जर तुमचा वीस लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला चाळीस एम एल असं या औषधाचं प्रमाण घ्यायचं आहे. यानंतर पाचवं पी जी आर म्हणजे एम एस एक्सेल. हे बायोस्टेट कंपनीचं औषध आहे. याचं जर आपण उपयोग बघितला तर हे सेल डिव्हिजन होण्यासाठी मदत करते, म्हणजेच झाडांची चांगली ग्रोथ अँड डेव्हलपमेंट होण्यासाठी मदत करते. याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला एक एम एल घ्यायचं आहे, एक एम एल प्रति लिटरसाठी असं याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे जर तुमचा पंधरा लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला पंधरा एम एल औषध घ्यायचं आहे किंवा जर तुमचा वीस लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला वीस एम एल असं औषधाचं प्रमाण घ्यायचं आहे. तर सांगितल्यापैकी तुम्ही कोणत्या एका टॉनिकचा वापर करू शकता, कोणतं एक टॉनिक तुमच्या कॉम्बिनेशन स्प्रेमध्ये घेऊ शकता. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. त्याचबरोबर जर तुमचे आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असल्यास हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते.